परंतु कार्यकर्ता घडत असताना ह्या घटना आपल्या बरोबर आपोआप घडत जात असतात. परंतु सांभाळून घेणारा एक भावासारखा आणि वैभव गीतेंसारखा मित्र खंबीरपणे साथ पाठीशी उभा असेल तर नक्कीच कसल्याही संकटावर मात आपण देऊ शकतो. त्याचबरोबर आमचे आदरणीय पत्रकार ज्यांच्या ज्यांना विचारून कायद्याच्या काही गोष्टी, म्हणजे मी ज्यावेळी सुरुवात केली, मी प्रथमतः आढाव सर यांच्याकडे जाऊनच काही गोष्टी विचार त्यांच्या त्यांना विचारात घेऊन काही गोष्टी करायचो, आंदोलन करायचो किंवा काही गोष्टी करायचो आणि त्यांची साथ मला ह्या चळवळीमध्ये मोलाची लाभली. परंतु मला मित्रांनो एवढं सांगायचं आहे की चळवळीत काम करत असताना चार दिवस सुखाचे आणि आठ दिवस दुःखाचे हे आपल्याला बघायला मिळतात. परत फक्त एवढंच आहे की कार्यकर्त्यांनी कधीही चळवळ करत असताना खचून जायचं नाही. ज्या वेळेस एखादा कार्यकर्ता चळवळ करत असताना जर खचून गेला तर तो तिथंच संपून जातो आणि जो कार्य करत असताना ज्या वेळेस त्याच्यावर अडचणी येतात आणि तो त्या अडचणीला न जुमनता आकाशात उंच झेप घेतो. त्याच प्रकारे वैभव गीते आपल्यासमोर एक उदाहरण आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन सुद्धा वैभव गीतेसारखे नेते आपल्या समाजातील होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढतात आणि त्या लढतातच नाही तर त्यांना त्या ठिकाणी जाऊन न्याय सुद्धा मिळवून देतात. ही धमक या आमच्या भावामध्ये आहे. तर खचून मित्रांनो जायचं नाही, लढत राहायचं. आपला बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा लढणारे होते आणि त्यांचीच आपण लेकरं आहोत. आपण ही मागं न सरता लढण्याची भूमिका ठेवायची आहे. अनेक मान्यवर बोलणार आहेत या ठिकाणी. मला आपण पुरस्काराच्या पात्रतेचं समजलं साहेब, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभारी आहे. जय भीम. आणि हो सॉरी, त्याचबरोबर गोविंद मोरे साहेब आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी जो या ठिकाणी पुरस्कार साहेब जाहीर केला, असाच प्रत्येक गावातील प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांची मान उंचवण्याकरता असे जर पुरस्कार तुम्ही जाहीर करत राहिला तर नक्कीच कार्यकर्त्यांची मजबूत फळी या ठिकाणी तयार होईल. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.